नमस्कार, मी मोहन मी मोहन दत्तात्रय वावळ.
नमस्कार.
आज विकास सरांच्या येणेरे या गावी आलतो. नंदनवन संस्था आहे सरांची. आल्यावर त्यांच्या संस्थेला भेट दिली आणि ते पाहून खूप म्हणजे मनाला एक हे वाटलं का सर एवढे भारी काम करतात, एवढं म्हणजे Divyang किंवा अपंग जे लहान मुले, मोठाले मुले आहेत त्यांच्याकडे, त्याच्यावर काम करतात, ते पाहून बरं वाटलं. आणि आम्ही पण खास त्याच्यासाठी त्यांची भेट घ्यायला आलतो का आमची मुलगी पण ऑटिझम आहे, त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलो होतो. त्यांनी पण आम्हाला खूप मार्गदर्शन केले आणि ते मार्गदर्शन म्हणजे त्यांनी जे केलेलं मार्गदर्शन हे आम्हाला इतकं प्रेरणादायी ठरलंय का त्याचा आम्हाला कुठेतरी फायदा होणार हे नक्कीच आहे.
आणि कसलं सर्टिफिकेट वगैरे हे आम्हाला आधीपासूनच माहिती नव्हतं. या सर्टिफिकेटची माहिती आम्हाला सरांनी काहीही चार्जेस न घेता फ्रीमध्ये सगळी माहिती दिली आहे. तुम्ही स्कूलला कोणत्या टाकू शकताय, घरी कशी थेरपी वगैरे घेऊ शकताय, घरच्या घरी तिला काय शिकवू शकताय. आणि सरांनी आम्हाला खूप चांगलं सजेशन दिलं, कोणत्या स्कूलमध्ये टाका, सर्टिफिकेट वगैरे. सरांनी आम्हाला चांगलं योग्य मार्गदर्शन दिलं, त्याबद्दल धन्यवाद.